श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वामी सेवा या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचा मनपूर्वक स्वागत. तर आज मी तुम्हाला श्री स्वामी समर्थ यांचे संस्कारविषयक उपदेश सांगणार आहे. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून तुम्ही माझे कोणतेच व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा, म्हणजे स्वामी महाराजांची कृपा तुमच्यावर कायम राहील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. श्री स्वामी समर्थ हे भक्तांसाठी केवळ गुरुच नव्हे तर एक दिव्य शक्ती होते. स्वामींचे उपदेश अत्यंत सोपे, व्यवहारिक आणि जीवन घडवणारे होते. स्वामींनी भक्तांना उत्तम संस्काराची शिकवण दिली आहे, जी आजही समाजाला मार्गदर्शन करते. श्री स्वामी समर्थ नेहमी म्हणायचे की सत्य आणि प्रामाणिकपणाने राहा. सत्य हेच परमेश्वर आहे. कोणत्याही परिस्थितीत खोटे बोलू नये, अन्यायाचे समर्थन करू नये आणि प्रामाणिकपणे आपले कर्तव्य पार पाडावे. तर मित्रांनो, गुरुमाऊली म्हणतात की सत्याचा मार्ग कितीही कठीण असला तरी तोच शेवटी यश देतो. स्वामी समर्थांनी भक्तांना अहंकार त्यागण्याचे व नम्रतेने वागण्याचे शिकवले. त्यांचे हे वचन होते, जेथे नम्रता आहे तेथे ईश्वर आहे. त्यांनी सेवाभावाची महत्त्व सांगितले आणि गरीब दुबळ्यांची सेवा करणे म्हणजेच ईश्वर सेवा होय असे ठासून सांगितले. मित्रांनो, स्वामी म्हणतात की आळस हा मनुष्याचा सर्वात मोठा शत्रू आहे असे स्वामी समर्थ म्हणत. कोणत्याही प्रकारचे काम लहान नाही, प्रत्येकाने कष्ट करून स्वतःच्या कर्तृत्वावर विश्वास ठेवावा. स्वामी म्हणतात की प्रयत्न केल्याशिवाय फळ मिळत नाही, म्हणून प्रयत्न करत राहा. स्वामी भक्तांनो, स्वामी समर्थ नेहमी सांगायचे की जीवनात कोणतीही अडचण आली तरी देवावर पूर्ण श्रद्धा ठेवावी आणि संयम बाळगावा. कधीही निराश होऊ नये, कारण श्रद्धा आणि सबुरीनेच सर्व अडचणी दूर होतात. तर मित्रांनो, स्वामी महाराजांनी सांगितले की जे आईवडिलांची सेवा करतात त्यांना ईश्वराची कृपा लाभते. आईवडिलांचे आशीर्वाद हेच जीवनातील सर्वात मोठे रक्षण असते. त्यांचा मान राखणे हीच खरी भक्ती आहे. तर मित्रांनो, स्वामी समर्थांनी व्यसन, क्रोध, लोभ, मोह आणि मत्सर यांना जीवनातील मोठे दोष मानले आहे.
स्वामींनी आपल्या भक्तांना शुद्ध आणि साधे जीवन जगण्याचा सल्ला दिला आहे. तर स्वामी भक्तांनो, स्वामी समर्थांचे उपदेश हे आजच्या जीवनातही तितकेच महत्त्वाचे आहेत. त्यांच्या शिकवणीनुसार चालल्यास आपले जीवन सुयोग, संतुलित आणि यशस्वी होईल. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हा त्यांचा आश्वासक संदेश प्रत्येक स्वामी भक्तांनी हृदयात ठेवावा. स्वामी समर्थांचा आशीर्वाद सतत तुमच्यावर राहो अशी प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ.